तर गिरियात आलेलो आहे आपण आणि आता गाडीत पेटी टाकतात, तर मग दाखवते त्याला. पहिले पेटी पडलेली आहे. ही खयची वाडी आहे गिरियातली. तर मंडळी बरोबर आलो आहे सर्व्हिसला. अमोल गाडीवर पाणी मारता. इकडं माल भरूची सुरुवात चाललेली आहे. तर मित्रांनो बरोबर साडेसहा वाजता A P M C market. चला तर मंडळी आपली गाडी खाली व्हायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया. तर खूप दिवसां तुमचा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आता वाजलेत बरोबर चार वाजले संध्याकाळचे. तर मी चाललोय विजयदुर्गात, कारण आज आपली आंब्याची पहिली ट्रिप बसणार आहे. त्यासाठी आपण मी चाललोय विजयदुर्गात. तर आम्हाला लिहिलेले आहेत वाटेकत, त्यांना घ्यायचा आणि आपण निघायचा विजयदुर्ग. तर चला पटापट जाऊया आणि आज आपली आंब्याची पहिली ट्रिप मारूया. आधी पहिली हमालांका घेतोय आणि आपण जाऊया पुढे. तर तुमका दाखवते सगळा कसा काय आहे आता. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पटापट जाऊया. तर गिरियात आलेलो आहे आपण आणि आता गाडीत पेटी टाकतात, तर मग दाखवते त्याला. पहिले पेटी पडलेली आहे. ही खयची वाडी आहे गिरियातली? खयची वाडी आहे ही?
कशी रे बाबू नाना?
हां माहीत नाही. एक दोन तीन चार पाच सहा सहा पेटी पडलेले आहेत गाडीत. हा हा वास येऊ लागलो आता. आता काहीतरी वाटतं रे बाबा, आंब्या आंब्याची सीझन चालू झाला. त्यांका विचारा खयची वाडी आहे ती, त्यांका माहिती असत. खयची वाडी आहे ही? पुजारेवाडी, गिरिया पुजारेवाडी.
तर मित्रांनो बरोबर मी गिरिया पुजारीवाडीत आहे आणि आता हमाल गेलेत खालती. या साईडला गाडी लावलं आहे, चढा करत आहे, नक्की माका पण माहिती नाही. आणि या साईडला गेले आहेत बागेत ना खालती गेलेत हमाल, कारण हे पेटी आहेत. आता माका फिरती करूची आहे गिरिया, पूर्ण गिरिया फिरती करणार आणि सर्व्हिसला जाऊन बाकीचे गाड्या गाडी आहेत काकांच्या ते फिरती करून आंब्याची पेटी घेऊन येतात आणि नंतर आपल्या गाडीत टाकणार आणि आपली गाडी फुल करून मग आपण वाशीला जाऊचा. हा अशी असता फिरती, म्हणजे प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घराघरात जाऊन आम्ही पेटी गोळा करूची लागता, तेका म्हणतात फिरती. तर आता एक ठिकाणी भरलाव, जवळजवळ चार पाच ठिकाणी भरूचा लागता एका गाडी एक. तशा मी लय विजयदुर्ग लाईन करू, म्हणजे विजय गिरिया विजयदुर्ग लाईन करू. दुसरी गाडी ह्या ती जाणार तिरलोट लाईन करू. तिसरी गाडी आहे ती जाणार मोंड बापार्डा पेंढरी सोमलेवाडी त्या साईडीक जाणार. म्हणजे अशी सगळी गाडी एकटे होऊन नंतर ऑफिसजवळ येतात आणि ऑफिसजवळ आपली गाडी फुल होणार, त्यानंतर आपली गाडी निघणार. तर चला बघूया किती टाईम जातो, किती टाईम जात काय सांगता येत नाही. आठ साडेआठ नऊ पण वाजतील गाडी फुल होऊक. तर बघूया व्हिडिओ तुमका दिसतच किती वाजेपर्यंत आपली गाडी निघता ती. चला जाऊया. तर मित्रांनो आता मी लय पाळेगाववाडीत बघा गाडी इकडे लावली आहे, कारण पाळेगाववाडीत पण इकडं माल हा पन्नास पेटी इकडं नेऊ गेलेलो आहे. अजून काय गाडी नाही आहे, बघूया आता किती वाजेपर्यंत गाडी येतात ती. चला तर मंडळी बरोबर आलो आहे सर्व्हिसला. अमोल गाडीवर पाणी मारता, इकडं माल भरूची सुरुवात चाललेली आहे. आता पूजा विजा करून आपण निघूया.
ते काय करणार आज?
येणारच ते, मी उद्या सकाळी नाही येणार.
चलो काका, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बरोबर किती वाजले? साडे दहा. साडे दहा वाजता आम्ही निघालेलो आहे पडेलमधना. डायरेक्ट बघूया किती वाजता पोचतो. चला जाऊया फटाफट. तर भावांनो बरोबर पाऊण तासात इला आम्ही हातिवलेच्या टोल नाक्यावर आणि बरोबर दोनशे पंचावन्न डाग घेऊन चालला आजचे. दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न.
किती बोललो काय ऐकू घे, तू बोललेला तू बोललेला ऐकू घे त्याच्यात बघ
हा फायदा हा किती तुका किती वाटलं?
ती बघ तरी
नाही तुका तुका किती वाटलं सांग.
रॉंग असला तुका दिसणार ना.
हा चालेल चालेल, थांबा मी बघते तुका. तर मंडळी या टायमाक जवळजवळ आम्ही हवा उताव संगमेश्वर, म्हणजे साखरप्याच्या पुढे तरी हवा उताव, देवरुख संगमेश्वर. आता काय जरा गाडी लेट झाली, साडे दहा वाजता निघाला जाग्यावर ना. आता बघूया किती वाजेपर्यंत पोचताव ते. जेमतेम आठ वाजेपर्यंत तरी पोचू खावाव असो अंदाज हा. बघूया, कारण पुढे एक गाडी गेलेली आहे ती सात वाजता निघाली आहे, चौदा फूट. जवळजवळ आता चिपळूण क्रॉस केला ना सर आम्ही, त्याच्या हिशोबात आम्ही लय लांब आहो. आता सर राजापूरचा उतार उतरताव. जेवण बिवण झाला आमचा, भाकरी खालाव, आता निघाला ऑफिसलाच भाकरी खाला, पूजा बुजा करून मस्तपैकी निघालेला आहो. ते बघूया आता किती वाजेपर्यंत सकाळी पोहोचता ते तुमका दाखवतोय. तर चला बघूया आता. तर भावांनो आता बरोबर आहे मी खेडच्या लेवल का. अमोल झोपलो खेडमध्ये येलो आणि अमोल लागलेली झोप. मी जसा ओनी क्रॉस केलंय ना, वाटोळ का राईट टर्न मारला तसं मी झोपून दिले होतं. आता बरोबर खेड का उठ उठलंय तर अमोला गेली झोप होती, तर मी म्हटलं आता चालवतंय. तर अमोला आता दिला खेड का गाडी माझ्याकडं. तर आता माझी बारी या, बघूया आता माका झोप जोपर्यंत येत तोपर्यंत मी चालवीन, त्यानंतर परत अमोलाकडे देईन. बघू माझं टार्गेट हा डायरेक्ट मार्केटला जायचा. आता जवळजवळ साडेसात सात पर्यंत तरी मार्केटात जाऊ खवाव असं माका वाटता, साडेसहा सातला. तर बघूया किती टाईम होता तो, कारण गाडी पण बऱ्यापैकी चलता आता, काय विषय नाही. त्यामुळे गाडी जाऊ हवी मार्केटला जवळजवळ साडेसहा सातपर्यंत असो अंदाज आमचो. तर बघू कितीपर्यंत जातात ते. तर तर चला फटाफट जाऊया.
तर भावांनो, कशेडी बोगदो ह्यो दोन्ही साईड बोगदो चालू झालेलो हा, म्हणजे ही साईड पण आणि त्या साईडला पण. तुम्ही बघू शकता की समोरनं गाडी खायची येत नाही, कारण समोरनं गाडी जे येणार आहे ते त्या साईडनं येतात. दुसरं बोगदो चालू हा, चालू झालो हा आता ह्या ट्रिपलाच चालू झालो हा असं मला वाटतं. कारण मागच्या ट्रिपला मी इले तेव्हा काय तो बोगदो चालू नव्हतो, तो आत्ता चालू झालेलो हा. तर जाऊया फटाफट, चला. तर मंडळी बरोबर साडेतीन वाजलं आणि आता बरोबर महाडचा टोल नाका क्रॉस करून पुढे येलोय.
राकेशा झोप नाही, मग काय करू
आणि आता झोपलो हा, अशीच झोपलेलो.
राकेश झोप नाही.
आता फोन इलो होतो कोणतो तरी, तो फोनवर बोलता, दादा टाकून फोनवर बोलता.
आपला विचार तर आहे काय काय.
आता काय सांगणार, आता काय काय बोलता तो ऐका तुम्ही बघतो आता. तर चला जाऊया पटापट, डिझेल टाकू लागणार माणगावात जाऊन. तर मित्रांनो बरोबर साडेसहा वाजता A P M C market पोचलेलो आहे. चला पटापट जाऊया मार्केटमध्ये. हा बघा गेट, गेट जवळ आलो आहे, पटापट जाऊया चला. चला तर मंडळी आपली गाडी खाली व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा अशी गाडी खाली होता. इकडे सगळं ढीक मारून ठेवणार प्रत्येकाचे वेगवेगळे, आणि नंतर मग घेऊन जातात गाळ्यात. इकडे गाळ्या आहेत त्या साईडला आणि त्या साईडला, दोन साईडला. हे बघा पटापट खाली करून दे, तोपर्यंत आपण मस्त फ्रेश होऊया आणि नाश्ता करूया. चला मंडळी गाडी आपली खाली झाली आणि बाहेर पण आलेलं आहे. जाऊया ऑफिस जवळ.
Bye bye.
Tata bye bye market आहे ऑफिस जवळ. आणि मस्तपैकी फ्रेश होऊया, नाश्ता पाणी करूया, त्याच्यानंतर पुढचा हा नाश्ता बिष्टा मस्त.
नाश्ता नाही नाही. रात्रीची गाडी
हे आजची गाडी येता बघ, रवळनाथ रामेश्वर कलेक्शन.
सत्तर.
अजून याचा अजून एक हा चौदा चौदा म्हणून, ती पण काही दिसली नाही मार्केटात आतमध्ये, माझ्या पुढे चलत होते. तर चला आपण आपण जाऊया ऑफिस जवळ. तर मंडळीनू बरोबर मी आता आहे वाशी मार्केट, वाशीला सतरा प्लाझाजवळ एकोणीस सेक्टरला, कारण आमचा ऑफिस आहे. आणि आज आता वाजलेत रात्रीचे साडे दहा. जेवलो मस्तपैकी आणि आता झोपायला आलो गाडीमध्ये. तर आज काय माल मिळाला नाही, त्यामुळे आजची वस्ती हयच. तर उद्या बघूया काय मिळत्या काय. तर बघूया, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, रामकृष्ण हरी.